धुळे शहरात मतदानासाठी अभूतपूर्व उत्साह, महिलांची लक्षणीय उपस्थिती. धुळे शहर विधानसभा मतदारसंघात आज सकाळी 7 वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झाली असून नागरिकांमध्ये प्रचंड उत्साह दिसून येत आहे. अनेक मतदान केंद्रांवर सकाळपासूनच लांबच लांब रांगा लागल्या असून महिलांची मोठी उपस्थिती लक्षवेधी ठरत आहे. मोगलाई परिसरातील महिलांनी वाजतगाजत मतदान केंद्रावर पोहोचून आपला मतदानाचा हक्क बजावला. यामुळे मतदान प्रक्रियेला एक वेगळाच उत्साह मिळाला आहे. महिलांचा हा सहभाग लोकशाहीसाठी प्रेरणादायक ठरतोय. साक्री रोड येथील मतदान केंद्रावर एका तरुणाला पैसे वाटप करत असल्याचा आरोप झाला. वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी त्याला पकडले आणि त्यावर वादंग निर्माण झाला. मात्र पोलिसांनी तत्काळ हस्तक्षेप करत परिस्थिती नियंत्रणात आणली. तपासात हा तरुण मतदारांची नावे शोधण्यासाठी लॅपटॉप वापरत असल्याचे स्पष्ट झाले. हा प्रकार लवकरच शांत झाला आणि मतदान प्रक्रिया सुरळीत सुरू राहिली. धुळे शहरातील मुस्लिम मतदारांमध्ये उत्साह ठळकपणे दिसून आला. LM Sardar high school, Garud high school, Wadjai road आणि तिरंगा चौकासारख्या भागांतील मतदान केंद्रांवर सकाळीच मोठ्या रांगा लागल्या होत्या. मुस्लिम बांधव आणि भगिनींनी मोठ्या संख्येने हजेरी लावत आपला हक्क बजावला. धुळे शहरातील विद्यमान आमदार आणि MIM पक्षाचे उमेदवार फारुख शहा यांनी आजच्या मतदानाबाबत उत्साह व्यक्त केला. मतदानासाठी लोक मोठ्या संख्येने घराबाहेर पडले आहेत. नागरिक विकासाच्या बाजूने आहेत, त्यामुळे माझा विजय निश्चित आहे, असे त्यांनी म्हटले. सर्वसामान्यांच्या सहभागामुळे मतदानाचा हा लोकशाहीचा उत्सव साजरा होत आहे. किरकोळ वादांव्यतिरिक्त संपूर्ण मतदान प्रक्रिया शांततेत पार पडत आहे. महिलांसह सर्वच वयोगटातील नागरिकांनी दाखवलेला उत्साह लोकशाहीची ताकद अधोरेखित करतो.
आज दिनांक 20 नोव्हेंबर रोजी महाराष्ट्र विधानसभाच्या निवडणुका सुरू आहे. ह्या प्रसंगी आता धुळे शहर विधानसभा मतदारसंघात आम्ही बघितला की नागरिकांमध्ये खूप उत्साह आहे आणि संपूर्ण जाती समाजाचे घटक, सर्व घटकाचे लोकांमध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे आणि सर्व लोक माझ्यासोबत आहे अशा मला तरी वाटत आहे. आणि शहरातील जेवढे घटक, जेवढे नागरिक, जेवढे समाज बांधव आहे, ते सर्व माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे आणि ह्यावेळेस सुद्धा नक्कीच माझा विजय होईल.